हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputle आपल्या मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण मागील जी बॅच होती ती आपण 6 महिन्यामध्ये नाही तर 9 महिन्यामध्ये कव्हर केलेली आहे. तर मागच्या विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थी लागलेले आहेत, 50 विद्यार्थी नांदेड जिल्ह्यामध्ये लागलेले आहेत, त्यांचं मी प्राध्यापक अजित कुमार शिंगारपुतळे मराठीच्या विभागाकडून मी तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. जे विद्यार्थी लागलेले आहेत त्यांनी काय केलं, सातत्य, प्रयत्न आणि PYQ section आणि मराठीचे नोट्स वारंवार वाचलेले आहेत, माझे व्हिडिओ पाहिले असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो. आपली जी बॅच आहे जुलैची बॅच आहे, तर आपली जुलैची बॅच आहे ते 3 महिन्यामध्ये आपण संपवणार आहोत. तर आपण कालच्या तासामध्ये आपण काय पाहिलं, तर कालच्या तासामध्ये आपण मराठी भाषेची ओळख करून घेतलेली आहे. म्हणजे काय, त्यांचा आपण नेमकं टॉपिक कोणता आहे ते आपण समजून घेतलेलं आहे. तर आजच्या टॉपिक मध्ये बघा, आपली भाषा लिपी व्याकरण म्हणजे काय ते अतिशय छोटा टॉपिक आहे, ते आता समजून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल ते आपण मागतो. आपण कसे मागतो, आपण कशाच्या मार्फत मागतो, तर भाषेच्या मार्फत मागतो. मला पाणी पाहिजे, मला जेवण पाहिजे, मला शाळेला जायला पाहिजे, हे आपण कशाच्या मार्फत बोलतो, तर भाषेच्या मार्फत बोलतो. त्यानंतर आपण हाताची ओंजळ करून दाखवतो, म्हणजे काय, आपण पाणी पितो. त्यानंतर बघा, मित्राचा निरोप घेताना आपण काय करतो, मित्राचा निरोप घेताना आपण हात हलवतो, म्हणजे काय, टाटा करतो. त्यानंतर बघा, आपण रागावतो म्हणजे काय, डोळे आपण लाल करतो किंवा रागाने बघतो. आपण कशाच्या मार्फत बघत असतो, तर भाषेच्या मार्फत बघत असतो. तर भाषेचे किती प्रकार आहेत, 2 प्रकार आहेत. तर भाषेचे 2 प्रकार पाहण्यापूर्वी आपण भाषा म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. तर भाषा म्हणजे विचार, भावना, कल्पना व्यक्त करण्याचं साधन म्हणजे काय, भाषा होय. तर भाषा म्हणजे काय, तर विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचं साधन म्हणजे भाषा होय.
तर भाषेची व्याख्या लिहा. परीक्षेला हमखास याच्यावर प्रश्न आलेले आहेत. बघा, 4 ते 5 प्रश्न याच्यावर हमखास आलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेला आहे. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी काय करायचं, हा व्हिडिओ आपण बघून घ्यायचा. आजपासून आपण मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह हे दोन्ही बॅच आपण सुरू केलेले आहे. तर बघा, आपलं मराठी व्याकरणाची जी बॅच आहे सकाळी आणि संध्याकाळी दोन टायमामध्ये होईल. सकाळी आहे आपलं ते तुमचं थेरी लेक्चर होईल. आपलं आता सकाळचं लेक्चर होऊ शकलं नाही, आता आपण संध्याकाळी घेत आहोत. तर आपली भाषा लिपी व्याकरण, त्यानंतर संध्याकाळच्या लेक्चरमध्ये आपण PYQ section म्हणजे याच्यावर झालेले प्रश्न काय याचे आपण घेणार आहोत. तर बाकीचे जे लेक्चर आहेत तुमचे 11 पर्यंत लेक्चर चालणार आहेत. तर बघा, भाषा म्हणजे विचार, भावना, अनुभव, कल्पना व्यक्त करण्याचे साधन, व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय? भाषा होय. तर बघा, आता आपण भाषेची अभिव्यक्ती म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. यानंतर आहे भाषेची अभिव्यक्ती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे मनात विचार येतात ते कशाच्या मार्फत येतात? तर भाषेच्या मार्फत आपल्याला विचार, भावना, कल्पना व्यक्त करता येते. त्यानंतर आपल्या भावना कशा असतात? जागृत होतात. त्या दुसऱ्या व्यक्तीला आपण कशाच्या मार्फत कळवतो? भाषेच्या मार्फत कळवतो. अशा प्रकारे आपल्याला आश्चर्य वाटते, आपण काय करतो? भोया उंचावतो. आपल्याला नापसंती दाखवायची असेल तर आपण काय करतो? मान हलवतो. तर आपल्याला रागवायचं असलं तर डोळे आपण वटारतो. म्हणजे काय, मी आताच काय सांगितलं, डोळे वटारणे, रागात बोलणे किंवा आपण हातवाऱ्या करणे हे कशाच्या मार्फत करत असतो? तर भाषेच्या मार्फत करत असतो. तर मुख्यतः परीक्षेला प्रश्न आलेला आहे, मागच्या परीक्षेला म्हणजे मागच्या विद्यार्थ्यांना माहीतच आहे. भाषेचे प्रकार डॅश डॅश आहेत. किती आहेत भाषेचे प्रकार? डॅश डॅश आहेत. पहिला प्रकार असा देतात 1, दुसरा देतात 2, तिसरा देतात 4, चौथा देतात 5. तर आपलं उत्तर काय येईल? आपलं उत्तर 2 येईल. तर 2 प्रकार कोणते ते आता समजून घेणार आहोत. पहिला आहे स्वाभाविक भाषा. स्वाभाविक भाषा त्यालाच नैसर्गिक भाषा, नैसर्गिक भाषा असे म्हणतात. आणि दुसरा आहे कृत्रिम भाषा.
कृत्रिम भाषा त्याला सांकेतिक भाषा असे सुद्धा म्हटलं जातं, सांकेतिक भाषा. तर स्वाभाविक भाषा म्हणजे नैसर्गिक भाषा म्हणजे माणसाचे बोलणे, प्राण्याचे ओरडणे, प्राण्याचे विविध जे आवाज आहेत त्याला काय आपण काय म्हणतो? स्वाभाविक भाषा असे म्हणतात. तर कृत्रिम भाषा म्हणजे काय? आपण हात हलवणे, इकडे ये तिकडे जा, आपण इशाऱ्याच्या सहाय्याने आपण करतो, त्याला काय म्हणतात? कृत्रिम भाषा किंवा सांकेतिक भाषा असं म्हणतात. तर मनुष्य प्राण्याची बोलण्याची भाषा आणि हावभावाची भाषा याची गणना कोणत्या भाषेत होते? नैसर्गिक भाषेत होते. तर बघा, हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, ते प्रश्न घ्या. डॅश डॅश हा शब्द
आता
संस्कृत भाषेपासून,
इथं सावकार मावशीच्या दुकानावर पाठव.
डॅश डॅश हा शब्द संस्कृत भाषेपासून आले आहेत. तर आपलं उत्तर काय येईल? पहिला असं देतात कल्पना, दुसरा देतात सामाजिक, तिसरा देतात भाष्य, चौथा देतात यापैकी नाही, यापैकी नाही. तर आपलं उत्तर काय येईल? भाष्य. भाष्य हा शब्द संस्कृत भाषेपासून आले आहे, धातूपासून आले आहे, सॉरी इथं धातूपासून आहे, संस्कृत धातूपासून आले आहे. तर बघा, भाषा हा शब्द संस्कृत धातूपासून आला आहे, त्याचे अर्थ बोलणे किंवा बोलण्याचे व्यवहार करणे, त्याला काय म्हणतात? भाषा असे म्हणतात. तर आपल्याला मनातील विचार आपण कशाच्या मार्फत, भाषेच्या मार्फत बोलून दाखवतो. भाषेचे महत्व आहे, महत्वाचे काय आहे, स्वरूप आहे. तसेच आपले विचार आपण लिहून दाखवतो. आपले विचार कशाच्या मार्फत लिहितो? तर भाषेच्या मार्फत आपण लिहितो. तर अशा प्रकारे लिहिण्यासाठी आपण काय वापरतो? लिपी वापरतो. लिहिण्यासाठी आपण लिपी वापरतो, लिपी वापरतो. तर हा पर्याय लक्षात ठेवायचा. लिहिण्यासाठी डॅश डॅश वापरतात, तर लिहिण्यासाठी लिपी वापरतो. तर लिपीचा शोध लागल्यामुळे लेखन शक्य झाले आहे. म्हणजे लिपीचा शोध, लिहिण्याचा शोध लागल्यामुळे आपण आपले लेखन काय होते? सुलभ होते, शक्य होते. तर अशा प्रकारे आपण भाषेची अभिव्यक्ती म्हणजे काय ते आपण समजून घेतलेले आहे. त्यानंतर बघा भाषेचे महत्व.
तर बघा, भाषा ही काय काय आहे? भाषा ही संवादाचे साधन आहे. भाषा हे संवादाचे साधन आहे. डॅश डॅश पर्याय आहे. म्हणजे कोणता आहे? भाषा हे डॅश डॅश आहे, संवादाचे साधन आहे. तर बोलणारा किंवा ऐकणारा याच्यामधला जोडणारा पूल म्हणजे काय? भाषा होय. हे आपले विचार, भावना, कल्पना, अर्थछटा नेमकेपणाने व्यक्त करण्यासाठी भाषेची प्रमुख आवश्यकता असणे ही काळाची गरज आहे. हे आपले बोलणे, विचार करणे भाषेच्या माध्यमातून वाढत असते. भाषेचे महत्व लक्षात घेतले पाहिजे, कारण की भाषेमुळे सर्व जीवन व्यवहार सुरळीत चालतात. भाजी मंडईतून भाजी आणण्यापासून ते एखाद्या ग्रंथाचे किंवा एखाद्या पुस्तकाचे आपण लिहिण्यापर्यंत आपण कशाच्या मार्फत करतो? तर भाषेच्या मार्फत आपण करत असतो. तर आपल्या विकासासाठी भाषा आपल्याला आयुष्यभर काय करते? मदत करते. व्यक्तीच्या विकासाबरोबर समाजाच्या विकासातही कशी करते? भाषेचे योगदान अतिशय मोठे आहे. समाजाच्या विकासात अनेक विचारवंत, तत्वज्ञ, लेखक यांचा सहभाग असतो. त्यांचे विचार जतन करण्याचे काय करते? भाषा करते. तर अशा प्रकारे आपण शालेय अभ्यासात, आपण महाविद्यालयीन अभ्यासात अनेक विषयाचा अभ्यास करतात. उदाहरणार्थ गणित, विज्ञान, इतिहास, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र इत्यादी भाषा आपण कशाच्या मार्फत करतो? तर भाषेच्या मार्फत आपण करत असतो. म्हणून भाषेचे महत्व लक्षात घेऊन अभ्यासाकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या तासात काय पाहिलं? तर भाषा म्हणजे काय, भाषेची अभिव्यक्ती, भाषा ही संवादाचे साधन, भाषेचे महत्व. त्यानंतर बघा, मातृभाषा मराठी म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. तर बघा, मातृभाषा मराठी. तर विद्यार्थी मित्रांनो, भाषा ही आपल्या घरात बोलली जाणारी परिसर भाषा काय आहे? मातृभाषा आहे. बालपणापासून आई वडील, आजी आजोबा, शेजारी बोलणे याचे आपल्या आपल्या कानावर पडत असते. म्हणजे काय, लहान मुलाच्या कानावर कोणाच्या मार्फत पडत असते? आई वडील, भाऊ बहीण याचे काय परिसर, घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे परिसरात बोलली जाणारी भाषा म्हणजे काय? मातृभाषा होय. तर अनेक शब्द, वाक्य आपण ऐकत असतो. आजूबाजूच्या जगाची ओळख मातृभाषेतून आपल्याला होत असते. लहान मूल शब्दातून जगाची ओळख करून घेते. आईच्या सहवासातून, आईच्या शब्द उच्चारातून आपल्याला काय करते, तिने म्हटलेल्या गाण्यातून, संस्कारातून काय होते, मुलाची जडणघडण होते. या अर्थाने मातृभाषा आणि बालपण याचे नाते महत्वपूर्ण आहे.
हे नाते हळुवार आहे, कोमल आहे. तसेच विचार, भावना, कल्पना यांचे भरण पोषण करणारे मराठी आपली मातृभाषा आहे. लहानपणापासून मराठी या आपल्या मातृभाषेचे संस्कार आपल्या कानावर व मनावर पडतात. महाराष्ट्रात मराठी या मातृभाषेचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. महाराष्ट्रातील हजारो खेड्यामधून, शहरातून मराठी भाषा काय केली जाते? बोलली जाते. तर महाराष्ट्राची आणि मराठीची परंपरा समृद्ध आहे. अनेक शेतकरी, कामकरी आणि व्यावसायिक बांधवांनी ही परंपरा काय केली? समृद्ध केलेली आहे, प्रगत केलेली आहे. हे भाषेचे महत्त्व आपल्यापर्यंत येऊन पोहोचते आणि यासाठी महाराष्ट्राबद्दल आणि मराठीबद्दल आपण मनापासून कृतज्ञता बाळगतो, तर बाळगलीच पाहिजे. मातृभाषा मराठी व मराठी भाषेचे व्याकरण हा आपला काय आहे? अभ्यास विषय आहे. तर मराठीवर प्रभुत्व मिळणे, बिनचूक वाक्यरचना करणे, डोळसपणे भाषेचा उपयोग करणे आवश्यक आहे. तसेच या विषयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवला पाहिजे. विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासात मराठी या विषया अभ्यासाबरोबर मराठी वाङ्मयाच्या वाचनाकडे लक्ष दिले पाहिजे. त्यानंतर बघा, मराठी विषयी काही मराठी भाषेचा उगम कसा झाला ते आपण समजून घेणार आहोत. मराठी विषयी काही. तर विद्यार्थी मित्रांनो, आद्य मराठी शिलालेखाचा मान केशरीदेव शिलाहार यांच्या आक्षी, जिल्हा रायगड येथील शिलालेखास द्यावा लागेल. 9 ओळीचा हा लेख शके 1934 मधील आहे. मागील परीक्षेला प्रश्न आलेला आहे, मागच्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे. मी तुम्हाला काय करतो, हा टॉपिक झाल्यानंतर लगेच तुम्हाला टेस्ट सोडवण्यात येईल, म्हणजे तुमची टेस्ट घेण्यात येईल. तर तुम्हाला टेस्ट करून काय करायचं, कमेंट्समध्ये तुम्हाला मार्क कळवायचे आहेत. तुम्हाला किती समजलं, तुम्हाला किती मार्क पडले हे कमेंट्सद्वारे आपण सांगू शकता. तर बघा, उद्याच्या तासामध्ये तुमची प्रश्नपत्रिका आहे तुम्हाला डाउनलोड करून दिली जाईल. तर बघा, आद्य मराठी शिलालेखाचा मान केशरीदेव शिलाहार यांचा अक्षी, जिल्हा रायगड येथील शिलालेखात द्यावा लागेल. 9 ओळीचा हा लेख 1934 मधील आहे. स. ग. तुळपुळे प्राचीन मराठी कोरिवले क्रमांक 1 मात्र याबाबत मिराशी यांचे मत काय आहे? निर्णय आहे. म्हणजे वेगवेगळ्या अभ्यासकाच्या मराठी भाषेविषयी वेगवेगळे मत आहे. त्या अक्षीचा हा लेख पहिला नव्हे तर दुसरा केशरीदेव शिलाहार असून त्याचा काळ 1131 मानतात. तसे असल्यास पहिलेपणाचा मान कोंडल, जिल्हा सोलापूर येथील शके 940च्या शिलालेखात जाईल. यांचा संदर्भ मराठी भाषा समिती अहवाल 2013मध्ये प्रसिद्ध केलेला आहे. तर मराठी भाषेतील वाङ्मयाला प्रदीर्घ परंपरा आहे. लिखित वाङ्मयाबरोबर लोक वाङ्मयाची परंपरा आहे. माझ्या मराठीचे बोल कौतुके परी ऐशी अक्षरे मिळवून घ्या यांच्यामध्ये संत ज्ञानेश्वरांनी ती तडीस नेली, शब्दांनी केली तडीस नेली. आज उपलब्ध असलेला विवेक सिंधू हा आद्यकवी मुकुंदराज यांचा ग्रंथ आहे. तर मराठीतील प्राचीनतम ग्रंथ म्हणून गणला जाईल. श्री ज्ञानदेव अमृत अनुभव अलौकिक ग्रंथ लिहिणारे श्री ज्ञानदेव मराठी भाषा संपन्न केली. लीला चरित्र हा आद्य ग्रंथ लिहिणारे माहीभट मराठीतील प्रारंभीच्या काळातील प्रसिद्ध ग्रंथकार आहे. यानंतर आपण मराठी अशी आमची मायबोली म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. मराठी असे आमुची मायबोली. तर असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने सांगितले पाहिजे. मराठीतून बोलणे, मराठीतून पत्रव्यवहार करणे, मराठी माध्यमातून शिक्षण घेणे हे सर्वांचे काय आहे? कर्तव्य आहे. मराठीची म्हणजे महाराष्ट्राची राज्यभाषा कोणती आहे? मराठी आहे. महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. तर मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? 27 फेब्रुवारी हा ज्येष्ठ साहित्यिक वि. वा. शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस जागतिक मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. परीक्षेला प्रश्न आलेला आहे. तर मराठी भाषा दिन डॅश केला जातो. तर 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. तर मराठी भाषेतील लिखित वाङ्मयाबरोबर लोकवाङ्मयाची परंपरा समृद्ध आहे. मानव पंत संत साहित्याबरोबर अनेक प्रतिभा पण संपन्न सारस्वताची मोठी परंपरा मराठी भाषेला लाभलेली आहे. या परंपरेत जन्मलेल्या असंख्य रचनाकारांनी आपल्या समृद्ध वाङ्मय कृतीने मराठी भाषा समृद्ध केलेली आहे. आपली मराठी भाषा बिनचूक बोलणे आवश्यक आहे. तसेच मराठीतून बिनचूक लिहिली जाते, लिहिली आली पाहिजे. शास्त्रीय ग्रंथ, वैचारिक वाङ्मय, शासकीय पत्र, वृत्तपत्रे, सभा संमेलने, व्याख्याने, आकाशवाणी इत्यादी ठिकाणी जी मराठी भाषा सामान्यपणे वापरली जाते ती प्रमाण भाषा आहे. मराठी मातृभाषा असलेले आपले बांधव मराठीची कोणती तरी बोली बोलत असतात. आदिवासी किंवा डोंगराळ भागात बोलली जाणारी मराठीची बोलीभाषा ही खूप निराळी आहे. म्हणजे दर 10 कोसाला आपली भाषा बदलते. भाषेचे मुख्यतः म्हणजे उपप्रकार दोन आहेत, प्रमाण भाषा आणि बोली भाषा. म्हणजे काय आपण पुढे पाहणारच आहोत.
या बोलीभाषेचा प्रमाण भाषा इतकेच महत्त्वाचे आहेत. या त्या प्रमाणात भाषापेक्षा वेगळ्या आहेत, मात्र त्या कमी प्रतीच्या नाहीत. आपण त्याही बोली ऐकल्या पाहिजेत, समजून घेतल्या पाहिजेत अशा बोलीभाषेचा. त्यानंतर बघा, आपली भाषा लिपी, आपली भाषा लिपी. तर आपल्या मनातील विचार आपण बोलून दाखवतो, तसेच लिहून दाखवतो. लिपीचा शोध लागल्याने लेखन शक्य झाले आहे, त्यामुळे ग्रंथ वाचणे आज आपल्याला शक्य होत आहे. मराठी आपली काय भाषा आहे, जी आपण लिपी वापरतो तिचे नाव काय आहे? देवनागरी लिपी आहे. तिलाच बाळबोध लिपी असे सुद्धा म्हणतात. आपली देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली आहे. लिहिणाऱ्याच्या डावीकडून उजवीकडे तिचे लेखन होते. आपण ओळ लिहितो, तिचा प्रारंभ डावीकडून होतो, अखेर उजवीकडे होते. एक ओळ लिहून झाली की दुसरी ओळ आपण त्या ओळीखाली आपण लिहितो. शब्द लिहून झाल्यानंतर त्यावर काय करतो? शिरोरेखा देण्याची पद्धत असते. ज्या लिपीत प्रत्येक ध्वनी स्वतंत्र चिन्हाने ज्या वर्णाने दाखवले जाते त्या कोणत्याही वर्णाला एकापेक्षा जास्त ध्वनी नसतात. ती आदर्श लिपी. त्या दृष्टीने पाहता इतर लिपीपेक्षा देवनागरी लिपी पुष्कळशी आहे. असे म्हणण्याचे कारण यातील ई उ हे दोन स्वर सोडले तर इतर स्वराचे दीर्घ उच्चार दाखवण्याची सोय नाही. शिवाय च ज हे वर्ण दोन तऱ्हेने उच्चारले जातात. हे दोन दोष सोडले तर देवनागरी लिपीत बहुतेक ध्वनीचा काय स्वतंत्र वर्णन आहे. तर आपण देवनागरी लिपीचा चांगला सराव केला पाहिजे. तसेच देवनागरी लिपीचे सौंदर्य आत्मसात केले पाहिजे. आपण मराठी भाषेत जे लिहितो जे चांगले वाचता आले पाहिजे, आपले अक्षर सुवाच्य असले पाहिजे, आपल्याला वेगाने वाचता आले पाहिजे, वाचलेले समजले पाहिजे. अशा प्रकारे आपण देवनागरी आपली भाषा लिपी म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर बघा, आपण भाषा कशी शिकतो? आपण भाषा कशी शिकतो? तर आपल्याला आपण भाषा तरी कशी शिकतो? आपल्याला कानावर लहानपणापासून अनेक शब्द वाक्य पडत असतात, ते आपण ऐकतो. त्या शब्दाचे आणि वाक्याचे अनुकरण करत आपण बोलतो. तसेच आपण एकमेकाशी बोलतो. काही अक्षरे काही शब्द आपण पाहतो, त्यांचे आकार अर्थ लक्षात घेऊन त्याचा उच्चार करू लागतो. आपले वाचन झाले सुरू झाले की त्या अक्षराप्रमाणे आपण लिहून लागतो. आपल्या मनातील विचार लिहू लागतो. अशा साऱ्या कौशल्यावर आपण प्रबुद्ध मिळत जातो. श्रवण कौशल्य ऐकणे, संभाषण कौशल्य म्हणजे बोलणे, वाचन कौशल्य म्हणजे आपल्या सर्व वाचन करणे, लेखन कौशल्य म्हणजे सुंदर स्वच्छ अक्षरात लिहिणे, अशा कौशल्यावर प्रबुद्ध मिळणे हे भाषा शिक्षणाचे कार्य आहे. तर असे आपले काही कविता दिलेल्या आहेत, ते आपण कविता वाचूयात. गौरव मराठीचा शेवटचा आहे. तर पहिली कविता आहे, मराठी असे आमची माय बोली, जरी आज तिचे राजभाषा नसे, नसे आज ऐश्वर्या माऊलीला. हे माधव जुली यांची कविता आहे. त्यानंतर दुसरी कविता आहे, गीत मराठीचे हे श्रवणी मुखी असो, स्फूर्ती दीप्ती धुते ही देवता अंतरी ठसो, वरचेनी लेखिनी मराठी गिरी गिरा दिसो, सतत महाराष्ट्र धर्म मर्म मनी वसो, देह पडो फटकरणी ही असे स्पृह. श्री कु कोलटकर यांची कविता आहे. त्यानंतर माझी मराठी अशी मायभाषा, हिच्या कीर्तीचे तेज लेखी वाडे लेखी चढे, हे नारायण गोविंद नांदापूरकर यांची कविता आहे. त्यानंतर दुसरी कविता आहे, लाभले आम्हाला भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जाते एक मा एवढ्या जगात माय मानतो मराठी, हे सुरेश भट यांची कविता आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या तासामध्ये आपण आपली भाषा, लिपी, व्याकरण म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर बाकीचा भाग आहे व्याकरणाचा अभ्यासाचे महत्व म्हणजे काय ते उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आपण आजपासून नवीन बॅच सुरू केलेली आहे.